Hi friends, welcome to Rupali's Kitchen. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला दुपारचं जेवण जात नाही किंवा जेवायचा कंटाळा येतो, तर आज आपण कैरीची डाळ बनवणार आहोत. तर ही डाळ एकदम खायला अप्रतिम आहे आणि तिन्ही डाळ मिक्स करून ही डाळ बनलेली आहे. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात. इथे बघा, तिन्ही डाळी मी ह्या चमच्याने मेजरमेंट करून घेतलेली आहेत. तूर डाळ फक्त मी ह्या चमचे चार घेतलेली आहे, मसूर डाळ मी दोन चमचे घेतली आहे, मूग डाळ दोन चमचे घेतली आहे आणि ही मी एक तास जेवढी मी भिजत ठेवली. तुम्ही नाही भिजत ठेवली तरी चालेल आणि तुमच्या आवडीच्या कोणत्याही डाळ अजून मिक्स केली तरी चालेल किंवा यातल्या कमी केला तरी सुद्धा चालेल. तर ही मी भिजत ठेवलेली एक तास झाला. तर आता इथे मी हे कुकर घेतलेला आहे, बघू शकता. कुकरमध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून तेल घालते. तर इथे तुम्ही तूप वापरलं तरी सुद्धा चालेल, पण मी इथे तेल वापरलेलं आहे. तेल गरम झालं, एक चमचा मी इथे राई घातलेली आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवला. राई तडतडल्यावर आता आपण एक चमचा जिरं घालून घेऊ. तर बघू शकता इथे मी आता जिरं घालून घेते. तर हे चमच्याचं मेजरमेंट जे आहे ते छोटं चमचे आहे, तर मी एक चमचा घातला. तर जिरं व्यवस्थित थोडं लाल झालेलं आहे, तर एक पिंच जेवढं मी हिंग घातला आणि नऊ दहा कढीपत्त्याची पानं घातली. आता हिरव्या मिरच्या ह्या तिखट आहेत, तर इथे मी चार असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर बघू शकता असे मी चार तुकडे करून घेतले. सात आठ लसणीच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये. आता हे आपण परतून घेऊ लो फ्लेमवर. थोडासा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघू शकता लसणीचा थोडा कलर चेंज व्हायला आलाय. तर असं लो फ्लेमवर परतून घेतलं. आता इथे मी एक टोमॅटो जो आहे तो मी बारीक चॉप करून घेतला, तो यामध्ये घालून घेते. आता टोमॅटो आपल्याला थोडा मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही ह्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे पटकन टोमॅटो मेल्ट होतो. तर बघू शकता टोमॅटो, मिरची, लसूण हे मस्त असं शिजलेलं आहे लो फ्लेमवर. असं मी पाच मिनिटं शिजवून घेतलं. तर आता यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून जेवढी हळद घालून घेऊ. तर इथे मी हळद परतून घेते. बघू शकता हळदीचा कलर किती छान आलाय आणि तेलामध्ये हळद घातल्याने हळदीचा कलर एकदम खूप छान येतो. तर आता यामध्ये मी कैरीचे तुकडे करून घेतले. तर इथे माझ्याकडे कैरी छोटी होती, त्याचे मी अर्धा पाट घेतला आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. तर तुम्हाला कैरी इथे जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून घातली तरी सुद्धा चालेल. तर बघू शकता अशी मी पाच मिनिटं कैरी जी आहे ती अशी परतून घेतली आणि डाळ भिजत ठेवलेली होती ती मी पाणी काढून घेतलं आणि सर्व डाळ यामध्ये घालून घेते. तर बघू शकता डाळ व्यवस्थित मी घालून घेतली. आता मी ही परतून घेते. आता हे पाच मिनिटाची डाळ आहे ती अशी मिक्स करून घ्यायची आणि पाच मिनिटं लो फ्लेमवर ठेवून द्यायची. तर असं मी व्यवस्थित मिक्स करून घेतली, बघू शकता. आणि आता मी गॅसचा फ्लेम लो करते आणि पाच मिनिटं अशीच ठेवून देते. तर बघू शकता पाच मिनिटं मी असंच ठेवून दिलेलं होतं. आता डाळ व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. तर आता यामध्ये आपण आता पाणी घालून घेऊ. तर इथे मी दोन ग्लास जेवढं मी साधं पाणी घालणार आहे. तर इथे एक ग्लास घातला, आता मी अजून एक ग्लास घालते.
तर बघू शकता इथे मी दोन ग्लास असं पाणी घातलेलं आहे. पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता आपण गॅसचा फ्लेम हाय करू आणि यामध्ये आता मी दोन टेबलस्पून जेवढं मी गूळ पावडर वापरली आहे. तुम्ही डायरेक्ट गूळ घातलं तरीसुद्धा चालेल. आणि दोन टेबलस्पून जेवढी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे गूळ जे आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे. तर आता आपण टेस्टनुसार मी मीठ घालते इथे. तर इथे मी अर्धा टेबलस्पून मीठ घातला आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. आता गॅसचा फ्लेम हाय करू आणि हाय फ्लेमवर एक उकळी येईपर्यंत वेट करू. तर बघू शकता गॅसचा फ्लेम मी हाय केला. आता थोडंसं बॉईल यायला लागलेलं आहे. तर असं मी एकदा मिक्स करून घेते. असं हाय फ्लेमवर ठेवून दिलेलं आहे. तर हाय फ्लेमवर आपल्याला एक उकळी काढायची आहे. आता बघू शकता इथे एक उकळी आलेली आहे. तर इथे मी व्यवस्थित असं चमच्याने परतून घेते आणि कुकरचं झाकण लावते. आता कुकरचं झाकण लावल्यावर इथे तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत हाय फ्लेमवर. तर बघू शकता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झालेला आहे. तर इथे बघू शकता डाळ आपली मस्त अशी शिजलेली आहे. तर अशी मी चमच्याने एकदा चालवून घेते आणि बघू शकता डाळ मस्त शिजली आहे. तुम्हाला यापेक्षाही अजून डाळ मेल्ट झालेली पाहिजे असेल तर तुम्ही याच्या अजून दोन शिट्ट्या केल्या तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता डाळ मस्त अशी घट्टसर आणि मस्त अशी मेल्ट झालेली आहे. तर इथे यामध्ये मी आता कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेते वरून अशी, म्हणजे त्याला अजून असा छान असा फ्लेवर येणार. बघू शकता आपली डाळ मस्त बनून तयार झाली आणि इथे मी सर्व केली. तर ही डाळ तुम्ही भातासोबत खाऊ शकता आणि टेस्टला तर अप्रतिम लागते आणि किती कमी वेळात बनली बघू शकता. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा, कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. परत भेटू नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.